येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये एकही कॉक्रोच घरामध्ये दिसणार नाही असे मी दोन घरगुती रामबाण उपाय घेऊन आलेली आहे, ज्यामुळे तुम्हाला शंभर टक्के कॉक्रोच पासून सुटका मिळेल आणि हा तुम्हाला पाचच मिनिटात त्याचा इफेक्ट दिसायला लागेल. बघू शकता, अशा प्रकारे पाच मिनिटानंतरच तुमच्या घरामध्ये इकडे तिकडे तुम्हाला कॉक्रोच मेलेले दिसतील. पूर्ण कॉक्रोचचा नायनाट होतो. फक्त एकदा हा उपाय करा. दोन्ही उपाय तेवढेच परिणामकारक आहेत. जो सोपा वाटेल त्यानुसार तुम्ही घरातून कॉक्रोच घालवू शकता. शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, सांगितलेली काळजी घ्या जेणेकरून परत कॉक्रोच येणार नाहीत. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. आजकाल प्रत्येक घराची खूप मोठी समस्या कॉक्रोच होत चाललेले आहेत. दिवसेंदिवस यांची संख्या वाढत जाते आणि त्यासोबतच घरामध्ये हे रोगराई देखील पसरवतात, त्यामुळे यांना घरातून घालवणं खूप गरजेचं आहे. चला तर मग यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे पेपर. इथे तुम्ही कोणताही पेपर, न्यूज पेपर असा घेऊ शकता आणि याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुमचं घर किती मोठं आहे किंवा घरामध्ये किती कॉक्रोच आहेत त्यानुसार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर एक छोटी वाटी घ्या, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडीशी साखर. इथे तुम्ही साखरेऐवजी कोणताही गोड पदार्थ घेऊ शकता, जसं की गूळ, बिस्किट किंवा इतर काही. आता बऱ्याच वेळा आपण विचार करतो खाण्यापिण्याच्या गोष्टी का वापरायच्या, या तर विषारी नाहीत, पण आपण जर खाण्यापिण्याच्या वस्तू वापरल्या तर त्याकडे जे कॉक्रोच आहेत ते लवकर आकर्षित होतात आणि लवकरात लवकर हे त्यांच्यावर परिणाम करतं. तर यासाठी इथे आपल्याला अजून एक वस्तू लागणार आहे, ती म्हणजे बोरिक पावडर. बोरिक पावडर तुम्हाला कोणत्याही मेडिकल दुकानामध्ये, किराणा दुकानामध्ये स्वस्तात भेटेल आणि भरपूर बोरिक पावडर येतं. या बॉक्सचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून देखील दुकानदाराला दाखवू शकता. वेगवेगळ्या कंपनीचे सहज उपलब्ध असतात आणि बोरिक पावडर वापरणं खूप गरजेचं आहे. तर यासाठी आपल्याला इथे दोन चमचे बोरिक पावडर लागणार आहे. जसं की मी म्हणलं, तुमचं घर किती मोठं आहे किंवा तुमच्या घरामध्ये किती कॉक्रोच आहेत त्यानुसार तुम्हाला हे वापरायचं आहे किंवा कमी जास्त करायचं आहे. जास्त जर खूप मोठं घर असेल किंवा कॉक्रोच असतील तर तुम्ही इथे चार पाच चमचे हे बोरिक पावडर घ्या आणि अगदी अर्धा चमचा साखर घेतली तरी चालेल. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे थोडंसं पाणी. पाणी टाकून आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि हो, लक्षात ठेवा, हे दोन्ही उपाय करत असताना तुम्हाला घराच्या स्वच्छतेची देखील काळजी घ्यायची आहे. घरामध्ये जर भिंतीवरती किंवा कानाकोपऱ्यामध्ये कुठे मटकीच्या आकाराचे दाणे दिसत असतील तर ते अगोदर साफ करा झाडूने, कारण की ते असतात कॉक्रोचची अंडी आणि जर अंडी घरामध्ये राहिली तर परत कॉक्रोच होऊ शकतात. त्यामुळे हे अंडी काढणं खूप गरजेचं असतं आणि अगदी छोटे छोटे असतात. तुम्ही जर लक्षपूर्वक पाहिलं, कधी कधी आपल्याला वाटतं कचरा आहे, पण तो कचरा नसून ती कॉक्रोचची अंडी असतात. फक्त झाडूने थोडं हलवलं की अगदी ते गळून पडतात आणि स्वच्छ देखील आपलं घर होतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल.
आता बघू शकता याला आपण थोडंसं अजून पाणी टाकून पातळ छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर कागदावरती आपल्याला याला असं काढायचं आहे. जास्त जर तुम्हाला हे वापरायचं असेल तर जास्त बनवा, जास्त कागदाच्या तुकड्यावरती असं टाका आणि घरातील वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला याला ठेवायचं आहे. आणि कधी ठेवायचं ते बघूयात. याला ठेवायचं आहे संध्याकाळच्या वेळी, जेणेकरून काय रात्रभरामध्ये घरामध्ये शांतता असली, लाईट बंद असली की कॉक्रोच ते बाहेर निघतात आणि अगदी इकडे तिकडे काही खाण्यापिण्याच्या शोधामध्ये ते फिरत असतात. तर तेव्हा हे खायला त्यांना भेटेल आणि हे जेव्हा ते खातील, खाल्ल्यानंतर त्यांच्या पोटामध्ये एक प्रकारचं रिॲक्शन होतं, त्यांची जी गती आहे ती कमी होते, त्यासोबतच त्यांना खूप जास्त अस्वस्थ वाटायला लागतं आणि अगदी थोड्याच वेळामध्ये ते गुदमरून मरतात. घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये, किचनमध्ये याला खास करून ठेवायचं आहे. असे जरी घरामध्ये कॉक्रोच कमी आहेत असं वाटत असलं तरी रात्रीच्या वेळी ते अगदी शांततेत बाहेर निघतात. सकाळी तुम्ही अगदी एवढे कॉक्रोच मरून पडलेले बघाल की तो आश्चर्यचकित व्हाल. जास्त कॉक्रोच असतील तर याला तुम्ही एक दोन दिवस करा, पूर्णपणे घरातील कॉक्रोच मरून जातील. आता हा जो आपला दुसरा उपाय आहे तो देखील खूपच सोपा आणि परिणामकारक आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एका वाटीमध्ये अर्धा ते एक ग्लासच्या जवळपास पाणी आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे एक मीडियम साईजचा कांदा कट करून यामध्ये टाकायचा आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे की कडुलिंबाची पानं. अगदी आपल्या घराच्या जवळपास कुठेही तुम्हाला कडुलिंबाचं झाड भेटेल तर कडुलिंबाची वाळलेली पानं किंवा ताजी पानं अशा प्रकारे यामध्ये टाका. दहा पंधरा पानं जरी टाकली तरी चालतील. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे कडुलिंबाच्या वासाने मच्छर निघून जातात, कडुलिंबाने आंघोळ केल्यानंतर आपल्या शरीरावरील बॅक्टेरिया संपून जातात. तसंच कडुलिंब हे एक औषधी वनस्पती आहे, तर त्यामुळे कॉक्रोच जाण्यासाठी देखील खूप छान मदत होते आणि त्यासाठी आपल्याला याचा वापर नक्की करायचा आहे. तुमच्याकडे जर कडुलिंबाची पानं नसतील तर तुम्ही इथे कडुलिंबाचं तेल वापरू शकता, जे की तुम्हाला मेडिकलच्या दुकानामध्ये भेटेल, पण अगदी फ्रीमध्ये मिळणारी वस्तू आहे कडुलिंबाची पानं, तर ते असतील तर नक्की वापरा. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे एक मोठं भांडं आणि त्यामध्ये आपण या सर्व वस्तू अशा टाकायच्या आहेत आणि याला गॅसवरती ठेवून एक दोन वेळा छान याला उकळी येऊपर्यंत गरम करायचं आहे. यामध्ये छान उकळी आली की पाण्याचा कलरही बदलतो आणि यामध्ये टाकलेल्या वस्तू याचा अर्क पूर्णपणे पाण्यामध्ये उतरतो. अजून हे सोल्युशन पूर्णपणे तयार झालेलं नाही. यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाच्या दोन वस्तू टाकायच्या आहेत. तर त्यासाठी आपल्याला इथे अगोदर याला गाळून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये मी याला गाळून घेत आहे आणि हे सोल्युशन तुम्हाला दररोज बनवायची गरज नाही, एकदा बनवून ठेवा, पाहिजे तेव्हा पाहिजे तिथे तुम्ही याला वापरू शकता. आणि इथे आपल्याला आता याला गाळून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे डेटॉल लिक्विड. अगदी अर्ध झाकण एवढंच डेटॉल लिक्विड यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. हे सोल्युशन देखील तुम्ही कमी जास्त बनवू शकता, कारण की मी अगदी थोडंच बनवलेलं आहे, एवढं पुरेसं होतं. एक ते दोन वेळा वापरल्यानंतरच आपल्याला याला वापरायची गरजच पडत नाही. आणि जसं की मी म्हणलं, अगदी पाच सहा वर्ष तुम्ही कॉक्रोचपासून पूर्ण दूर राहाल, तुमचं घर सेफ राहील असा हा उपाय आहे. आणि इथे बघू शकता आता अर्धा झाकण मी यामध्ये डेटॉल टाकलेला आहे आणि यामध्ये आपण कांदा वापरल्यामुळे यामधून थोडासा उग्र वास येतो की बऱ्याच जणांना तो वास आवडणार नाही, तर त्यांच्यासाठी इथे मी पावडर थोडंसं वापरत आहे, जेणेकरून काय या सोल्युशनचा वास जो आहे तो खूप छान सुगंधित वास होतो. आपल्या घरामध्ये रूम फ्रेशनरचं देखील हे काम करतं. आणि जसं कॉक्रोचला मारण्यासाठी तर यामध्ये आपल्याला ज्या वस्तू टाकलेल्या आहेत त्या टाकणं गरजेचं आहे. कांदा काही आपण यामध्ये स्किप करू शकत नाही, त्यामुळे थोडंसं पावडर टाका तर कांद्याचा वास थोडासा कमी होईल. म्हणजे तुम्ही याला घरामध्ये सहज कुठेही स्प्रे करू शकता आणि कांद्याचा किंवा इतर उग्र वास देखील याचा येणार नाही. तर आता पावडर टाकून मी याला छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. कोणतंही टॅल्कम पावडर यामध्ये टाकलं तरी चालेल. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे एक स्प्रे बॉटल. तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल नसेल तर इथे बघू शकता मी सॅनिटायझरची एखादी रिकामी बॉटल घेतलेली आहे. अशी जर सॅनिटायझरची बॉटल नसेल तर तुम्ही आपली जी पाण्याची बॉटल असते त्याच्या झाकणाला दोन तीन छिद्र पाडा टोकदार वस्तूने, सुईने, जेणेकरून काय ती एक स्प्रे बॉटल सारखी तयार होते. स्प्रे बॉटल यासाठी वापरायची जेणेकरून हे लिक्विड थोडंसं लागतं, याला व्यवस्थित सर्व ठिकाणी टाकता येतं. तर आता याला मी बॉटलमध्ये असं भरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण आता याला कुठे कधी कसं स्प्रे करायचं ते बघूयात. तर याला स्प्रे करायचं म्हणजे जसं आता आपल्याला बऱ्याच अशा घरामध्ये ठिकाणं असतात, वस्तू असतात ज्या की आपण कधीतरीच वापरतो, सतत वापरत नसल्यामुळे तिथे एक प्रकारे हालचाल नसते, तर कॉक्रोच ते आहे ते आपले अंडे तिथे घालतात, त्यासोबतच त्यांची दिवसेंदिवस त्या ठिकाणी संख्या वाढते, एक प्रकारची कॉलनीच तिथे तयार होते. तर अशा ठिकाणी तर आपल्याला हे स्प्रे करायचंच आहे. त्यासोबतच आपल्या खिडकी दरवाजामध्ये देखील याला स्प्रे करायचा आहे. बाहेरून घरामध्ये एकही कॉक्रोच आला नाही पाहिजे. अगदी तुम्ही याला घरातील कानाकोपऱ्यामध्ये स्प्रे करा, याने देखील आपल्या घरातील कॉक्रोच एकतर पळून जातात नाहीतर मरतात. दोन्ही उपाय तेवढेच परिणामकारक आहेत. जो सोपा वाटेल त्यानुसार घरातून कॉक्रोच नक्की घालवा. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.